Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
संपूर्ण बागलाण तालुक्यासह परिसरात खळबळ उडवणारी डांगसौंदाणे परिसरातील मोठे साकोडे येथील सामूहिक आत्महत्या प्रकरणाने वेगळे वळण घेतले असून घटनेच्या 24 तासानंतर सर्व मृतदेहांवर मूळगाव साकोडे येथे कडेकोट पोलीस बंदोबस्तात अंतिम संस्कार करण्यात आला आहे. मयत सरला देशमुख हिच्या माहेरच्या लोकांनी सरलाचा मृत्यू नसून घातपात असल्याचा आरोप केला आहे. या घटनेमुळे कालपासून तणावपूर्ण वातावरण असून सरलाचे माहेर असलेले मळगाव पिसोरे येथील सर्वच नातेवाईक ग्रामस्थ हे साकोडे व बुंधाटे येथे जमा झाल्याने मोठी गर्दी या घटनेमुळे जमा झाली होती. आज सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान मयत सरला देशमुख व तिघे मुलींचे मृतदेह साकोडे येथे आणण्यात आले. पोलिसांनी खबरदारी म्हणून आधीच अतिरिक्त पोलीस कुमक व दंगा नियंत्रक कक्ष मालेगाव येथील एक तुकडी मागवत साकोडे गावात काही अनुसूचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेतली होती. मृत सरलाच्या सासरच्या लोकांच्या घराला पोलीस संरक्षण देण्यात आले होते. माहेरच्या लोकांनी जोपर्यंत सासरच्या लोकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नसल्याची भूमिका घेतल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर पोलिसांनी केली मध्यस्थी व स्थानिक पुढाकारांच्या मदतीने अंतिम संस्कार करण्यात आले व मयत सरलाचा पती तुकाराम विठ्ठल देशमुख, सासरे विठ्ठल देशमुख आणि दीर या तिघांना चौकशीकामी ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत या घटनेची चौकशी करत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी हिरालाल बाविस्कर, डांगसौंदाणे, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.